Sir, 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 Valmik Karad, Valmik
Beed उज्वल निकम यांना विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यासंदर्भातल्या हालचाली सुरू.
आज सुरेश धस यांनी मला तशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे. मी माननीय उज्ज्वल निकमजी यांना फोन करून विनंती केलेली आहे. त्यांनी मला सांगितलंय की मला 1-2 दिवस द्या, कारण माझ्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसेसचा मला एकदा नीट हे करून, पण या केसला अधिक वेळ द्यावा लागणार आहे, त्यानुसार मी निर्णय घेतो. पण मी त्यांना विनंती केलेली आहे. मला असं वाटतं त्यांनी जर होकार दिला तर निश्चितपणे त्यांची अपॉइंटमेंट आम्ही करू.
सर, वाल्मिक कराडला विशेष ट्रीटमेंट मिळते पोलीस स्टेशनमध्ये असं. सर, वाल्मिक सर, सर.
मोदी जी ने किसानों के लिए पहली कैबिनेट समर्पित की और कई अच्छे फैसले लिए. आज भी आपने किसानों के लिए करीबन 1000 किसानों की जमीन वापस करने का फैसला लिया.
देखिए, किसानों की जमीनें जो 30-40 साल पहले चूंकि वो रेवेन्यू जो उनके ड्यूज है वो नहीं भर पाए, इसलिए क्लास 2 की हो गई थी, उनको क्लास 1 की करके किसानों को वापस करने का फैसला हमारी सरकार ने लिया है. हाँ,
सर, लालू प्रसाद यादव असं म्हणतायत.
सर, वाल्मिक कराड यांना विशेष ट्रीटमेंट मिळते का?
सर, लालू प्रसाद यादवांनी
कारण की ज्या पद्धतीने बीड पोलीस स्टेशनमध्ये कॉट नेतात आहेत, त्या संदर्भात आमदार ट्विट करतात आहेत, तुमच्या पाठी असलेले सुरेश धस देखील या सगळ्या संदर्भात सातत्याने आवाज उठवतात. विरोधक म्हणतात आहेत की हा लाडका आरोपी आहे का सरकारचा?
असं आहे, न पाहता केवळ प्रसिद्धी मिळवण्याकरता हे जे काही बोललं जातं, त्यांना केवळ प्रसिद्धी पाहिजे. पोलिसांनी स्पष्ट केलं, ॲडिशनल पोलीस कुमक तिथे आलेली आहे, ॲडिशनल पोलीस कॉन्स्टेबल त्या ठिकाणी आले आहेत, त्यांना काय जमिनीवर झोपवायचं? त्यांच्याकरता आणलेले कॉट आहेत. पण काही लोकांना प्रसिद्धीची हाव असल्यामुळे ते कोणी म्हणतं एन्काउंटर होणार, कोणी म्हणतं अजून काय होणार. ही प्रसिद्धीची हाव आहे, बाकी काहीच नाही आहे.
सर, लालू प्रसाद यादव म्हणतायत की सारे गिले शिकवे भुलाकर हम नीतीश जी को गले लगा लेंगे. ही बदललेली भूमिका म्हणावी त्यांची.
उसको इंडिया अलायंस सत्य बोल रहा है कि सरकार गिरेगी आने वाली दिनों में.
असं आहे, कितीही लालूजींनी स्वप्न पाहिले तरीही ते मुंगेरी लालचेच हसीन सपने राहणार आहे, ते स्वप्न पूर्ण होऊ शकणार नाही. लालू जी ने कितने भी सपने देखे तब भी वो मुंगेरी लाल के हसीन सपने ही होंगे, वो पूरे होने वाले नहीं है.